महिलांवर होणारे अन्याय अत्याचार यावर आधारित एक नवीन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. सागर दिनकरराव मोहिते दिग्दर्शित आणि राजेंद्र कुमार गुलाबराव मोहिते निर्मित तसेच आरोही फिल्म प्रस्तुत Punha_Ekda_Chaurang हा मराठी चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला पकडून त्याचा चौरंग केला जात असे. अशाच प्रकारे महिला देखील सक्षम बनली पाहिजे आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे, यासाठी जनजागृती या चित्रपटात करण्यात आली आहे. पेण तालुक्यातील वरवणे गावची सुकन्या हर्षदा संदीप तोंडीलकर हिने या चित्रपटात अतिशय सुंदर भूमिका साकारली आहे. आज मोरेश्वर चित्रपटगृहात अभिनेत्री सिद्धी पाटणे दलाल हिने उपस्थित राहून प्रेक्षकांसोबत चित्रपट बघितला. या चित्रपटाला प्रेक्षकांनी चांगली गर्दी केली होती. चित्रपटसृष्टीमध्ये आपण बघतोय की अनेक वेळा या ठिकाणी बदल होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि नवीन नवीन चित्रपट या ठिकाणी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. नवीन काहीतरी संदेश देण्याचा या चित्रपटामागचा मूळ उद्देश आहे आणि आज या ठिकाणी पेणच्या चित्रपटगृहामध्ये या ठिकाणी Punha_Ekda_Chaurang हा चित्रपट रिलीज झालेला आहे आपण बघतोय आणि आजपासून या चित्रपटाच्या शोला सुरुवात झाली आहे. तर प्रेक्षकांची आपण या ठिकाणी बाईट घेणार आहोत, त्यांना नेमका चित्रपट कसा आवडला, कसा वाटला चित्रपट, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
अंजली अशोक नारखेडे.
बरं, चित्रपट कसा वाटला, काय सांगाल?
चित्रपट खूपच सुंदर वाटला. ऐतिहासिक आठवणी जाग्या झाल्या शिवरायांच्या आणि महिलांबद्दल जे आपुलकी होती, जे प्रेम होतं ते सगळं सगळं बघायला मिळालं. तर सगळ्या महिलांनी हे बघावं आणि त्याच्याप्रमाणे पुरुषांनी सुद्धा त्याच्यातून धडा घ्यावा आणि समाजाला एक वेगळी दिशा द्यावी असं मला वाटतं.
चित्रपट खूपच छान आहे. मुलीने दाखवली हिंमतही खूप छान आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक मुलीने स्वतःच्या संरक्षणासाठी स्वतः उभं राहणं गरजेचं आहे. आत्ताच्या समाजाची ती गरजच आहे. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यात काही उपयोग नाही आहे. त्यामुळे मुलींनी प्रत्यक्ष येऊन पिक्चर पाहावा आणि कायद्याच्या आतमध्ये राहूनच आपण आपलं स्वतः संरक्षण करावं, एवढीच माझी इच्छा आहे. प्रत्येकीने येऊन आवर्जून हा पिक्चर बघावा हीच इच्छा आहे.
तर आपण आहोत आता आपण बघतोय पेणच्या मोरेश्वर चित्रपटगृहामध्ये Punha_Ekda_Chaurang हा मराठी चित्रपट या ठिकाणी रिलीज झालेला आहे आणि या चित्रपटामधील अभिनेत्री सिद्धी पाटणे दलाल या ठिकाणी आपल्यासोबत अभिनेत्री आहे, त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत. तर सिद्धी मॅडम, काय सांगाल, नेमका हा चित्रपट कसा आहे आणि प्रेक्षकांनी आम्हाला तर प्रतिक्रिया खूप चांगल्या दिल्यातच, पण थोडक्यामध्ये आपण चित्रपटाबद्दल काय सांगाल? समोर.
नक्कीच चित्रपटाबद्दल काय सांगायचं, तुम्ही सगळे नक्की बघा हा चित्रपट, तेव्हा तुम्हाला कळेल की खरं काय चालू आहे समाजात आणि आपल्याला काय फेस करायला लागतंय. खरंच महिला आज अजिबात सुरक्षित नाही आहेत. त्याच्यामुळे ही एक स्टेप जी घेतलेली आहे किंवा शिवाजी महाराजांनी पूर्वजात केलेली गोष्ट आहे ती आत्ता करण्याची खरंच गरज आहे. मला माहिती नाही ही खूप हिंसा आहे आणि हे सगळं, पण कुठेतरी दहशत ही निर्माण झाली पाहिजे आणि त्यामुळे जे आता सिच्युएशन चालू आहे त्याच्यामध्ये हा मूवी रिलीज होणं आणि त्या पद्धतीने त्याच्यावरती जो जो काही अन्याय झाला आहे त्याच्यावरती रिझल्ट आपल्याला मिळालं पाहिजे असं मला फार वाटतं. आणि खरंच ह्या मूवीला रिस्पॉन्सही खूप चांगला मिळेल असं मला वाटतं. तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा, तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात हा पिक्चर येईलच आणि खूप प्रेम द्या आणि अन्याय या विरुद्ध आपल्याला न्याय मिळाला पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे नक्कीच आपण काहीतरी करूयात ह्या.
येत्या काही दिवसांमध्ये नवरात्र उत्सव येतोय, तर नवरात्री उत्सवाच्या आधीच हा चित्रपट या ठिकाणी महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये चित्रपटगृहामध्ये या ठिकाणी हा चित्रपट रिलीज झालेला आहे. एकंदरीत तर सांगायचं झालं, थोडक्यात मॅडमनी सांगितल्याप्रमाणे सिद्धी मॅडम मला सांगतायत की स्त्री शक्ती ही सक्षम झाली पाहिजे. या चित्रपटाचा एक मूळ उद्देश आहे की त्याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे जे छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये 350 वर्षापूर्वी जे घडायचं आणि त्यावेळेला जसं शासन केलं जायचं तसंच या ठिकाणी महिलांनी स्वतःहून स्वतः या ठिकाणी म्हणजे शासन हातामध्ये न घेता स्वतः सक्षम झाली पाहिजे, अन्यायाविरुद्ध तिने आवाज उठवला पाहिजे असं थोडक्यात या ठिकाणी आहे. तर आता आपण जो बघतोय चित्रपट लागलेला आहे या चित्रपटगृहामध्ये पुन्हा एकदा चौरंग. तर पेणकरांसाठी आनंदाची गोष्ट अशी आहे की पेण तालुक्यामधील वरवणे गावची सुकन्या हर्षदा संदीप तोंडीलकर हिनं सुद्धा या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. ती अभिनेत्री आपल्या पेण तालुक्यामधील आहे आणि या पेण तालुक्यामध्येच हा चित्रपट या ठिकाणी रिलीज झाला, तर आपण त्यांची मुलाखत सुद्धा या ठिकाणी घेणार आहोत. हर्षदा नमस्कार, खूप खूप अभिनंदन तुझं. तुझा पहिला चित्रपट म्हणजे अनेक चित्रपटांमध्ये तू काम केलंस, पण हा अतिशय एक स्त्री शक्तीला सक्षम करण्यासाठी या ठिकाणी हा चित्रपट आहे आता सांगितल्याप्रमाणे. तर तुझं मत काय, नक्की कसा रिस्पॉन्स मिळतो या चित्रपटाला आणि चित्रपटाबद्दल थोडक्यात सांग.
चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर ॲक्च्युली मला असं वाटतं बोलायची गरज नाही आहे, पण बघूनच कळतंय की चौरंग, पुन्हा एकदा चौरंग. शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात जे शासन केलं की चौरंग केले, एखाद्या मुलीची छेड काढली किंवा मुलींसोबत काही अत्याचार केले तर त्यांनी त्या त्या नराधमांचे तिथेच चौरंग केले. त्यांच्यामुळे, त्या चौरंगमुळे नेक्स्ट 100 इयर्स म्हणजे पुढच्या 100 वर्षात शिवाजी महाराजांच्या काळात कुठल्याही मुलीवर कुठलाच अत्याचार झाला नाही, म्हणजे त्यांची हिंमतच झाली नाही त्या शिक्षेमुळे. तर ती शिक्षा आत्ता आपण सगळ्यांनी अंमलात आणावी अशी माझी इच्छा आहे. आणि ह्या चित्रपटाद्वारे आम्ही हा छोटासा संदेश देतो सगळ्यांना की मुलींनी सक्षम बनलं पाहिजे, कोणावरही डिपेंड न राहता स्वतःची संरक्षण, स्वतःची सिक्युरिटी, स्वतःची काळजी स्वतःच घ्यावी आणि जर कोणी नराधम तुम्हाला छेड काढत असेल तर त्याला तिथल्या तिथे शिक्षा देणं गरजेचं आहे. हे आत्ता जे काही न्यूजमध्ये येत आहे मुलींच्या बाबतीत ते खरंच खूप म्हणजे एकदम विद्रूप आता हल्ली असे हे झाले आहेत लोकांची, म्हणजे लोकांची मनस्थिती, लोकांचे विचार खूप विद्रूप झालेत.
मनस्थिती.
आत्ता जर आपण आवाज उठवला नाही मुलींनी तर पुढे पण ह्याच्यापेक्षाही खूपच निंदनीय अशी अवस्था होईल मुलींची. त्यामुळे माझी अशी नम्र विनंती आहे प्रत्येक मुलीला, प्रत्येक वडिलांनी आपल्या मुलीला, प्रत्येक भावानी आपल्या बहिणीला, आपल्या घरादारातल्या सर्व म्हणजे भगिनींना हा पिक्चर दाखवा आणि त्यांच्यामध्ये ही एक ज्योती, न्यायाची ज्योती तुम्ही उगवा अशी माझी इच्छा आहे.
तर हर्षदा मला एवढंच सांग की इतर कार्यक्रमांमध्ये तू म्हणजे छोट्या छोट्या सिरीज असतील त्याच्यामध्ये तू काम केलंस, या चित्रपटामध्ये काम करताना तुला नेमका कोणता अनुभव आला चांगला?
ह्या चित्रपटामध्ये सांगायचं झालं की सगळ्या मुली आहेत या चित्रपटामध्ये. एकच प्रश्न मला विचारला जातो की हिरो कोण आहे, तर मला एकच सांगायचं की ह्या चित्रपटामध्ये हिरो नाही आहे, ज्या हिरोईन्स आहेत त्याच ह्या चित्रपटाच्या हिरो आहेत. कारण प्रत्येक वेळी प्रत्येक चित्रपटात हिरो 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 म्हणजे त्यापेक्षा ह्या चित्रपटात सगळ्या हिरोईन्सच आहेत आणि त्यांनीच ही कामगिरी केलेली आहे. मुलांना जर जमलं नाही ते मुलींनी एकत्र येऊन त्या मुलांना शिक्षा दिलेली आहे आणि तिथे न्याय केलेला आहे, तो पण शिवाजी महाराजांच्या न्यायव्यवस्थेवर.
तर नक्कीच आपण बघतोय की चांगला प्रतिसाद मिळतोय या ठिकाणी. जर आपण बघितलं तर पेण तालुक्यातून, तालुक्याच्या बाहेरून या ठिकाणी प्रेक्षक गर्दी करतायत या चित्रपटाला. Punha_Ekda_Chaurang चित्रपट नक्कीच या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजणार आहे. तर माझी एवढीच विनंती आहे तुम्हा सर्व रसिकांना की आपण देखील या ठिकाणी स्वतः आपल्या फॅमिलीसोबत या चित्रपटगृहामध्ये येऊन हा चित्रपट नक्की बघा. धन्यवाद.
आता मेणबत्ती नाही, होईल तो चौरंग.
आता मेणबत्ती नाही होणार तो चौरंगच.
नक्की जाऊन बघा 27 सप्टेंबरपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
नक्की बघा, तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडेल आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कळवा. धन्यवाद.
विनीत पिंपळखरे या तरुण डॉक्टराचे हात पाय तोडून त्याला छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात फेकून देण्यात आले.
मारण्याची पद्धत सेम, मारण्या अगोदर पाठवलेला मजकूरही सेम. ही निशा कोण आहे?
ही डिफरंट यारी, गेली खड्ड्यात दुनियादारी, तर मीडियात व्हायरल स्टोरी आपल्या दोस्तीची.
खरा was Nisha.
Nisha. Missing complaint आहे, पोरगी हरवली.
हाय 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 जालिमो.
पण साहेब, ते प्रकरण तर केव्हाच संपलंय ना?
की सुरू झालंय?
पुन्हा हे असले चाळे करणं बंद करा.
अहो एवढाच माझा आहे तर मरू द्या की साहेब, तशी पण मरायच्याच लायकीची जमात आहे ही.
तसंही माझ्या कारमध्ये लोडेड पिस्तूल असते.
मी एकाही आरोपीला माफ करणार नाही.
तुझ्यामुळे झालंय सगळं, कळलं ना? तू फसवलंयस.
मी फसवलं नाहीये.
गाडीच्या मागच्या काचेवर चांगभलं लिहिलेल्या सगळ्या गाड्या जप्त करा. प्रभू तुमच्या डोळ्यासमोरून त्याला घेऊन गेले.
सर, माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही.
मिया चांगल्याक चांगलो आणि वायटाक वाईट असा.
खामोश! अशा गुन्ह्यास एकच शिक्षा, त्याचे कोपऱ्यापासून हात आणि गुडघ्यापासून पाय छाटून टाका आणि याचा चौरंग करा, आणि याचा चौरंग करा, चौरंग करा, चौरंग करा.